नमस्कार मित्रांनो, angry rantman म्हणून ओळखले जाणारे लोकप्रिय युट्यूबर अभ्रदीप साहाचे वयाच्या सत्तावीसव्या वर्षी दुःखद निधन झाले. गेल्या महिन्यात मोठी शस्त्रक्रिया झाल्यापासून ते रुग्णालयात होते आणि त्यांच्यावर उपचार देखील सुरू होते. दुर्दैवाने सोळा एप्रिल रोजी त्यांची प्रकृती बिघडली आणि त्यांचे निधन झाले. त्यांच्या निधनाचे नेमके कारण अधिकृतपणे समोर आले नसून शस्त्रक्रियेनंतर उद्भवलेल्या गुंतागुंतींमुळे बहुधा अनेक अवयव निकामी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. विविध सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर त्यांचे मोठ्या प्रमाणात फॉलोअर्स होते. एकोणीस फेब्रुवारी एकोणीसशे शहाण्णव रोजी जन्मलेला तो कोलकाता येथील रहिवासी होता आणि त्यांचे युट्यूबवर चारशे एक्क्याऐंशी के पेक्षा जास्त फॉलोअर्स आणि इंस्टाग्रामवर एकशे एकोणीस के फॉलोअर्स होते. यानंतर बघूया पुढील अपडेट. सोलापूरमध्ये काँग्रेस उमेदवार आणि आमदार प्रणिती शिंदे यांनी शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज एकोणीस एप्रिलला दाखल केला. यावेळी त्यांच्या प्रचार रॅलीत चक्क शाहरुख खान सारख्या दिसणाऱ्या एका व्यक्तीने सर्वांचं लक्ष वेधलं होतं. प्रणिती शिंदेच्या प्रचारासाठी शाहरुखच रॅलीत अवतरले की काय असा प्रश्न अनेकांना पडला. त्याचे हावभाव दिसणं हे सगळं हुबेहूब किंग खान सारखेच होते, त्यामुळे सर्वजण पेचात पडले होते. मात्र प्रचार रॅलीत काँग्रेसने डुप्लिकेट म्हणजेच शाहरुख सारख्या दिसणाऱ्या एका व्यक्तीला आणलं होतं. सध्या सोशल मीडियावर या प्रचार रॅलीचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. यामध्ये काळ्या टी शर्ट आणि जीन्स अशा लुकमध्ये हा डुप्लिकेट शाहरुख पाहायला मिळतोय. त्याची हेअरस्टाईल दिसणं, हातवारे हे सगळं शाहरुख सारखेच आहेत. त्यामुळे प्रणिती शिंदेच्या प्रचारासाठी चक्क शाहरुख खान आला की काय अशी चर्चा रंगली आहे. सोलापुरात निवडणुकीच्या प्रचारात आलेल्या या डुप्लिकेट शाहरुखला पाहण्यासाठी खूपच गर्दी जमली होती. यानंतर बघूया पुढील अपडेट. विधू विनोद चोप्राचा ट्वेल्थ फेल चित्रपटाने थिएटरमध्ये सिल्वर जुबली पूर्ण केली. त्यांच्या चित्रपट अनेक आठवडे थिएटरमध्ये चालला. परिस्थिती अशी होती की विधू विनोद चोप्राला स्वतः थिएटरवाल्यांना बोलावून जबरदस्तीने चित्रपट न चालवायला सांगावे लागले. विधूने नुकतंच एका मुलाखतीदरम्यान मुन्नाभाई थ्री बाबतही मोठे अपडेट दिले आहे. मुन्नाभाईच्या पुढच्या भागाबद्दल ते बोलतात की नक्कीच मुन्नाभाई थ्रीचे लेखन चालू आहे. मी खात्री देतो की हा चित्रपट शंभर टक्के बनवला जाईल. या चित्रपटाच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत योग्य संदेशही देणार आहोत. आजही लोक जादू की झप्पी विसरू शकले नाही. यावेळी आम्ही काहीतरी नवीन घेऊन येणार आहोत. मित्रांनो, अभिनेता रणवीर सिंगचा deep fake video व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमध्ये रणवीर कोणत्या तरी राजकीय पक्षाला सपोर्ट करताना दिसत आहे. हा व्हिडिओ रणवीरच्या नुकत्याच वाराणसीला गेलेल्या भेटीचा आहे, ज्यामध्ये तो शहराशी संबंधित त्याचे अनुभव शेअर करत होता. व्हिडिओमध्ये रणवीर म्हणाला, मोदीजींचे उद्दिष्ट हे आहे की ते आपल्या दुःखी जीवनाचे सेलिब्रेशन करत आहेत. आमच्या वेदना, बेरोजगारी आणि महागाई, कारण भारत आता अन्यायाच्या युगाकडे इतक्या वेगाने वाटचाल करत आहे, पण आपल्या विकासाची आणि न्यायाची मागणी करायला विसरता कामा नये. त्यामुळे विचार करून मतदान करा. दोन दिवसांपूर्वी अभिनेता आमिर खानचा एक बनावट व्हिडिओही व्हायरल झाला होता, ज्यामध्ये तो एका राजकीय पक्षाला पाठिंबा देताना दिसत होता. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आमिरने यावर प्रतिक्रिया दिली की मी कोणत्याही पक्षाला पाठिंबा देत नसून हा व्हिडिओ खोटा असल्याचे त्याने सांगितले. या प्रकरणी अभिनेत्याने सायबर सेलमध्ये एफ I आरही दाखल केला आहे. यानंतर बघूया पुढील अपडेट. बॉलिवूडमधील काही आयटम सॉन्ग तुफान गाजली. अभिनेत्री कॅटरीना कैफचं शीला की जवानी हे आयटम सॉन्ग अशाच पैकी एक आहे. या गाण्यावर आजवर अनेकांनी परफॉर्म केलं, पण कॅटरीनाला टक्कर देण्यात कोणाला यश मिळालं नव्हतं. मात्र आता दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीतील एका लोकप्रिय अभिनेत्रीने कॅटरीनाला तोडीस तोड डान्स केला आहे. तिच्या डान्सचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. ही अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून साई पल्लवी आहे. दोन हजार दहा मध्ये प्रदर्शित झालेल्या तिसमारखा या चित्रपटातील शीला की जवानी या गाण्यावर तिने जबरदस्त डान्स केला आहे.
कॉलेज फेस्टिवलमधील साई पल्लवीचा डान्स हिट ठरतोय. कॅटरीनाच्या प्रसिद्ध शीला की जवानी या गाण्यावर ती ज्या प्रकारे थिरकते ते पाहून चाहते पुन्हा एकदा तिच्या प्रेमात पडले आहेत. मित्रांनो, pushpa 2 चित्रपटाचा टीजर रिलीज झाला असून चाहते आतुरतेने त्याच्या रिलीजची वाट पाहत आहेत. pushpa 2 चित्रपटाच्या प्रमोशनला निर्मात्यांनी सुरुवात केली आहे, पण चित्रपट रिलीज होण्याआधीच निर्मात्यांनी मोठी कमाई सुद्धा केली आहे. निर्मात्यांना उत्तर भारतात एक मोठी डील मिळाली आहे. रिपोर्ट्सनुसार पुष्पा टूच्या निर्मात्यांनी उत्तर भारतातील चित्रपटाचे डिजिटल राईट्स संबंधी मोठी डील केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार रवीना टंडनच्या पतीने पुष्पा द रूलच्या निर्मात्यांना दोनशे कोटींच्या ॲडव्हान्स बुकिंगच्या आधारे त्याचे रिलीज हक्क खरेदी केले आहे. pushpa 2 यावर्षी सर्वाधिक उत्सुकता असणाऱ्या चित्रपटांपैकी एक आहे. पुष्पाचे निर्माते सर्व भाषांमधील थिएट्रिकल हक्कांसाठी एक हजार कोटी रुपये किंवा त्याहून अधिकची मागणी करत आहेत. pushpa 2 चित्रपटाच्या निर्मितीसाठी पाचशे कोटींपेक्षा अधिक मोजण्यात आले आहेत. निर्मात्यांनी जगभरातील संगीत हक्क आणि हिंदी सॅटेलाइट हक्क टी सिरीजला साठ कोटी रुपयांना विकले आहेत. पंधरा ऑगस्टला हा चित्रपट संपूर्ण जगभरात प्रदर्शित होणार आहे. यानंतर बघूया पुढील अपडेट. दोन हजार चोवीस मधील सर्वात प्रभावशाली शंभर जणांची यादी जारी करण्यात आली आहे. प्रसिद्ध टाइम्स मासिकानं ही यादी जाहीर केली आहे. यामध्ये अभिनेत्री आलिया भट आणि साक्षी मलिक यांचा नावाचा समावेश आहे. साक्षी मलिक ही ऑलिम्पिक स्पर्धेत कुस्तीमध्ये पदक जिंकणारी एकमेव भारतीय महिला खेळाडू आहे. कुस्तीपटूंच्या कथित लैंगिक छळाच्या विरोधात भारतीय कुस्ती महासंघ डब्ल्यू एफ I चे माजी अध्यक्ष ब्रिजभूषण सिंग यांच्या विरोधात लढा दिल्यामुळे साक्षी मलिकचा प्रभावशाली शंभर लोकांच्या यादीत समावेश करण्यात आला आहे. त्याशिवाय अभिनय क्षेत्रात तसेच लोककल्याणाच्या कार्यात दिलेल्या योगदानासाठी अभिनेत्री आलिया भट हिला या यादीत स्थान मिळालं आहे. मित्रांनो, बॉलिवूडचे महानायक amitabh bacchan यांना यंदाचा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. त्यासोबतच सन्मान करण्यात येणाऱ्या सेलिब्रिटींमध्ये अभिनेता रणदीप हुडा आणि संगीतकार ए आर रेहमान यांचाही समावेश आहे. चोवीस एप्रिल रोजी हा पुरस्कार वितरण सोहळा पार पडणार आहे. नुकतेच मंगेशकर कुटुंबियांनी पुरस्कार प्राप्त सेलिब्रिटींची नावाची अधिकृत घोषणा केली आहे. एक्क्याऐंशी वर्षीय amitabh bacchan यांच्याशिवाय मराठी अभिनेते अशोक सराफ, पद्मिनी कोल्हापुरी, गायक रूपकुमार राठोड, अभिनेता अतुल परचुरे यांचाही समावेश आहे. चोवीस एप्रिल रोजी दीनानाथ मंगेशकर नाट्यगृह, विलेपार्ले, मुंबई येथे हा सोहळा आयोजित करण्यात आला आहे. संगीत दिग्दर्शक हृदयनाथ मंगेशकर यांनी पत्रकार परिषदेत या पुरस्काराची घोषणा केली आहे. त्यांचे पुत्र आदिनाथ मंगेशकर आणि उषा मंगेशकर देखील या परिषदेला उपस्थित होते. तर या होत्या फिल्मी जगतातील काही खास अपडेट्स. अशाच प्रकारच्या फिल्मी अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.